टोकाई देवीचं देव दर्शन करणार मित्रांनो आतमध्ये जाऊन. तर तुम्ही पाहू शकता आजूबाजूला खूप झाडे लावलेले आहेत मित्रांनो. तर उंच टेकडीवर मित्रांनो देवस्थान हे बसलेलं आहे टोकाई. पाहू शकता मित्रांनो संपूर्ण तुम्ही, उंच आहे, खूप उंच आहे मित्रांनो देवस्थान. तर आजूबाजूला पाहू शकता तुम्ही, खूप चांगलं झाड आहेत मित्रांनो. खूप झाड आहेत मित्रांनो. कधीतरी टोकाई गडावर मित्रांनो भेट द्या. झाडे लावलेली आहेत मित्रांनो, नैसर्गिक ठिकाण आहे मित्रांनो. तुम्हाला ॲड्रेस सांगतो, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, कुरुंद्याहून मित्रांनो, कुरुंद्याच्या जवळ आहे मित्रांनो टोकाई. तुम्ही पाहू शकता आजूबाजूला झाडं किती लावलेली आहेत मित्रांनो, खूप झाडं लावलेली आहेत. तर तुम्हाला मी संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. पाहू शकता समोर नैसर्गिक ठिकाण आहे मित्रांनो. सुट्टी असली तरी कधीतरी या मित्रांनो इथे दर्शन करण्यासाठी खूप खूप ठिकाण, खूप सुंदर ठिकाण आहे मित्रांनो, पाहू शकता. तर मित्रांनो झाडा या साईडला समोर झाड लावलेले आहेत मित्रांनो. तर पाहू शकता आतमध्ये झाडाला ठिबक आतरलेला आहे मित्रांनो. हे संपूर्ण झाडाला मित्रांनो पाणी देण्याची सोय केलेली आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता ठिबकद्वारे खूप झाडे लावलेली आहेत मित्रांनो. तुम्हाला मी आता आतमध्ये आता आपण मित्रांनो पाहू शकता मित्रांनो, आता आंब्याचे झाड लावलेले आहेत मित्रांनो. आता शाळेची मित्रांनो सहल आलेली आहे इथं गडावर. पाहू शकता स्कूल बस, समोर स्कूल बस आहे, पाहू शकता समोर. या साईडला संपूर्ण नारळ झाड लावलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, खूप नैसर्गिक ठिकाण आहे. समोर पाहू शकता.
समोर आड आहे मित्रांनो आणि या साईडला पाण्याची पिण्याची सोय पण केलेली आहे गडावर. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा आणि लाईक करा, शेअर करा मित्रांनो. या साईडला पाहू शकता मित्रांनो, झाडाचं रोप आणलेलं आहे लावण्यासाठी. खूप झाडे लावली आहेत मित्रांनो टोकाई गडावर. खूप प्राचीन देवीचं मंदिर आहे मित्रांनो, समोर पाहू शकता. तर आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन करणार आहोत मित्रांनो. तुम्हाला थोडं आजूबाजूचा परिसर दाखवतो. चांगला आहे मित्रांनो, खूप नैसर्गिक ठिकाण आहे मित्रांनो. तुम्ही कधीतरी सुट्टी भेटले तरी कधीतरी या देवाला दर्शन करण्यासाठी या मित्रांनो. खूप प्राचीन देवस्थान आहे. तर तुम्ही आजूबाजूला पाहू शकता, संपूर्ण झाडाला पाण्याची सोय केलेली आहे मित्रांनो. संपूर्ण झाडाला आता उन्हाळ्यामध्ये झाडं वाळू नये म्हणून झाडाला पाण्याची गडावर. तर तुम्हाला मी आता देवस्थानाच्या समोरची बाजू दाखवतो. ही पाठीमागची बाजू आहे मित्रांनो. खाली खूप दरी आहे मित्रांनो, खाली आहे आणि वरी आपण आता गडावर आहेत मित्रांनो. खूप मित्रांनो, खूप इथं पर्यटन स्थळ फेमस आहे मित्रांनो वसमत तालुक्यामध्ये. तर खूप दर्शन करण्यासाठी खूप शाळेतले पण लेकरं येतात. तुम्हाला संपूर्ण मी तुळस दिवस आहे मित्रांनो, पाहू शकता तुळस देवस्थानाच्या समोर आहे मित्रांनो. ही शाळेतली सहल आलेली आहे, पाहू शकता.
पाय राहिला चल त्याच्या पाय.
तर पाहू शकता मित्रांनो तर समोर मित्रांनो लहान मुलासाठी खेळण्यासाठी पण आहे. समोर पाहू शकता तुम्ही, समोर पाहू शकता लहान मुलासाठी खेळण्यासाठी पण आहे गडावर. त्या साईडला संपूर्ण नारळ झाड लावलेले आहेत मित्रांनो, समोर पाहू शकता. तर समोर मित्रांनो लहान मुलासाठी खेळण्यासाठी पण आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन करण्यासाठी.
आणि मुरुम्याच्या पडला नसलंच करायला.
हो, हे त्या गावातून गाडी काढून देणार ते.
तुला तुला धरतातच. चला.
मित्रांनो, या गडावर येण्यासाठी या साईडला पण एक मार्ग आहे आणि त्या साईडनं पण आहे मित्रांनो. समोरून तुम्ही दोन्ही साईडनं पण येऊ शकता. या साईडला पण रोड आहे आणि त्या साईडनं पण रोड आहे मित्रांनो. साईडनं एक रस्ता आहे आणि या साईडनं पण रस्ता आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन करणार आहोत मित्रांनो. पाहू शकता टोकाई माता देवस्थान करूनदा, तालुका वसमत. मित्रांनो, सरळ निघायचा, आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन. मित्रांनो, समोर पाहू शकता टोकाई देवस्थान करूनदा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
मित्रांनो, देवस्थानावर ठिकाण आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. गडावर येण्यासाठी पायरी आहेत मित्रांनो. आई टोकाईचे मातेचे बारो आहे, तुळशीचे वृंदावन आहे. गडावरील श्री मारुतीची मूर्ती आहे, समोर पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. आणि देवस्थानाला कधीतरी भेट द्या. खूप पर्यटन स्थळ खूप चांगला आहे मित्रांनो, नैसर्गिक ठिकाण आहे. सुट्टीच्या दिवशी कधीतरी येऊन भेट द्या. पाहू शकता समोर केलेलं आहे मित्रांनो. कोणा देवाला देणगी द्यायची असेल तर स्कॅनर आहे समोर, पाहू शकता मित्रांनो, स्कॅनर आहे. देणगी द्यायची असेल तर स्कॅनर. तर तुम्ही पाहू शकता खूप उंचावर मित्रांनो देवस्थान आहे, खूप उंच आहेत मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो, तुम्ही कोण्या तालुक्यातून आणि वसमत तालुक्यातून कुठून पाहता, कोण्या गावातून पाहता ते कमेंटमध्ये सांगा. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आता आपण पायऱ्याहून खाली जात आहोत मित्रांनो. खाली आपली गाडी पार्किंगला लावलेली आहे. तर खूप पायऱ्या उंच आहेत मित्र, गड पाहू शकता समोर. समोर मित्रांनो हवे आहे, रस्ता आहे आणि आपली गाडी इथं लावलेली आहे मित्रांनो. आणि तुम्ही आजूबाजूला पाहू शकता संपूर्ण झाडच झाड आहेत.
तर पाहू शकता मित्रांनो. आणि कोणाला पायरीवरून दम लागत असली तर मित्रांनो प्रत्येक झाडाखाली बसण्याची व्यवस्था केलेली आहे मित्रांनो. वयस्कर लोक मित्रांनो, म्हातारी माणसं आली तर दम लागत असली तर मित्रांनो बसण्यासाठी पण आहे इथं. प्रत्येक झाडाखाली मित्रांनो बसण्यासाठी केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता त्या साईडला पण खाली पण एक आहे मित्रांनो बसण्यासाठी चेअर आणि इथं वरी पण आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता खूप उंचावर देवस्थान आहे मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो खूप उंच उंच देवस्थान आहे. आणि मित्रांनो आता हिवाळा असल्यामुळं संपूर्ण हे गडावरचं गवत आहे ना वाळून गेलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे झाडं मित्रांनो, झाडाला पाण्याची व्यवस्था पण केलेली आहे, ठिबक आतरलेलं आहे. तुम्ही पाहू शकता झाड हिरवं राहण्यासाठी मित्रांनो या दोन्ही साईडनं पण ठिबक आतरलेलं आहे. आणि मित्रांनो संपूर्ण गडावरचं गवत आता सध्या वाळून गेलेलं आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो. आपण आता टोकाईगड दर्शन केलेलं आहे मित्रांनो, टोकाई माता. तर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत मित्रांनो आपल्या चॅनलवर, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पाठीमाग पाहू शकता. पाहू शकता मित्रांनो खूप मोठा गड आहे मित्रांनो टोकाई गड, वसमत तालुक्यामध्ये येते. तर कोण दर्शन करण्यासाठी यायचं असले तर तुम्ही कुरुंदा या गावी या. तिथून मित्रांनो 1-2 किलोमीटरवर अंतरावर आहे देवस्थान हे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लगेच आपण नवीन व्हिडिओमध्ये आपण लगेच भेटणार आहोत मित्रांनो. चला बाय.